राज्यातल्या बारा जिल्हा परिषदांच्या पार्श्वभूमीवर आता कोल्हापुरातील अडुसष्ट जिल्हा परिषद आणि एकशे छत्तीस पंचायत समितीचं जी निवडणूक प्रक्रिया आहे ती आता पार पडत आहे. मी आता सध्या आहे कोल्हापुरातील कळंबा अ, या एका मन एका शाळेतल्या अ, एका मतदान केंद्रावर. कोल्हापुरातल्या जवळपास अडुसष्ट जिल्हा परिषद आणि पंचायत समिती एकशे छत्तीस या पार्श्वभूमीवर आता हे मतदान प्रक्रिया पार पडताना आपल्याला पाहायला मिळते. नुकतीच आता मतदान प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. एकंदरीतच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी गेल्या दहा दिवसांपासून धडाडणाऱ्या ज्या प्रचाराच्या तोफा आहेत त्या गुरुवारी रात्री दहा वाजता थंडावल्या आणि उमेदवारांनी अखेरच्या दिवशी जाहीर सभा, प्रचार रॅली काढत जोरदार शक्ती प्रदर्शन केलं आणि त्या पार्श्वभूमीवर आज सकाळी या मतदान प्रक्रियेला आता सुरुवात झालेली आहे. सकाळपासूनच अ, ज्या मतदारांच्या ज्या रांगा आहेत त्या मोठ्या प्रमाणात लागल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एकंदरीतच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी जिल्ह्याच्या ग्रामीण भागात प्रचाराचा अक्षरशः धुरळा उडाला होता. याच दरम्यान अठ्ठावीस जानेवारी रोजी उपमुख्यमंत्री अजित पवार अ, यांचं अपघाती निधन झालं होतं आणि पवार यांच्या निधनानं तीन दिवसांचा जो शासकीय दुखवटा होता तो जाहीर करण्यात आला होता आणि त्यामुळे काही उमेदवारांच्या प्रचारावर मर्यादा आली होती. मात्र राज्य निवडणूक आयोगाच्या मतदान दोन दिवस पुढे ढकललं होतं आणि यामुळेच उमेदवार कार्यकर्त्यांना प्रचारासाठी आणखी दोन दिवस जादा मिळाले होते. आता जर आपण मतदान प्रक्रियेचं बघितलं तर दोन हजार सहाशे एक्क्याण्णव मतदान केंद्रापैकी पंधरा हजारपेक्षा जास्त कर्मचारी आता तैनात केलेले आहेत. जिल्ह्यातल्या तेवीस लाखांपेक्षा जास्त मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत. सकाळी साडेसात वाजल्यापासून ते सायंकाळी साडेपाच अ, या वेळेत आता हे जे मतदान प्रक्रिया ते आता पार पडत आहे. आता आपण बघू शकताय सुरुवातीचाच वेळ आहे, मतदान प्रक्रिया आता थोड्याच अ, ग- सुरू झालेली आहे. मोठ्या प्रमाणात कोल्हापुरातील कळंबा या अ, एका मन एका अ, ही जी शाळा आहे, या शाळेच्या इथं मोठ्या प्रमाणात मतदारांच्या ज्या रांगा आहेत त्या रांगा लागल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. लोकसभा या यासाठी सतेज पाटील, मंत्री हसन मुश्रीफ, पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांची कुठेतरी प्रतिष्ठा मोठ्या प्रमाणात पडेल पणाला लागल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. अचानक अ, लोकसभा, विधानसभा, नगरपंचायत या सर्व निवडणुकांमध्ये जी kolhapur जिल्ह्याची जी टक्केवारी आहे ती टक्केवारी इथं कुठेतरी अ, राज्यात अ, मोठ्या प्रमाणात असल्याचं पाहायला मिळतंय. आपल्या जिल्हा परिषद परिषदेसाठीही कोल्हापुराची जी मतदान प्रक्रियेची जी टक्केवारी आहे ही आघाडीवर असल्याचं आता आपल्याला पाहायला मिळू शकतं. या मतदान ही जी गर्दी झालेली आहे ही गर्दी अ, अगदी उच्चांकी असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एल एस मराठीसाठी मी निरंजन, kolhapur.